नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ दुपार बघा सगळे असती. दुपारचं माझं ही प्रोग्राम चालू आहे. म्हणलं मसाला बिसाला भाजून लाडत तुला दिसू ना बा, भाजून मसाल्याने पाठी भरली मी.
लाडू करते काय? भरली की पाटी आता प्रॉब्लेम म्हणल्यावर म्हणलं लाडू फिडू करते काय की?
प्रोग्राम आहे, प्रोग्राम मसाल्याचा आपला रोजचाच प्रोग्राम चालू असतोय. म्हटलं जावं काय तू मोकळी जाईल म्हणलं, बस इथं जरा आता आपल्यापाशी.
मोकळे बाय, माझं पाय दुखते का तुला आपलं ये उड्या हाना उड्या हाना करते ती, उड्या हानती हानती जोरावर, पण काय मांड्या उचलून दे नाही त्या पाय मला आता.
अगं मग माझं बी जाम झालं तर उद्यापासून काय व्यायाम नाही फेम नाही, मी तर सोडून दिला बाय व्यायाम. ठरवलं आता व्यायाम नाही, ही काम करायचं त्या कामाला प्रॉब्लेम होतोय पुन्हा.
तू इंग्लिश ठोकायला लागली असं वाटत नाही का तुला ग?
नाही येत मग.
प्रॉब्लेम प्रॉब्लेम करते, बोलाय बी येत नाही जड तुला.
अगं ती येतंय तेवढंच तर जरा शिकाय पाहिजे. आता मला कुठे घेतली, आता मी मॅडम झाली आहे जराशी.
होय मॅडमला किती मॅडम झाली तरी हो स्वयंपाक करावा लागतो, खावा लागतो, धुणं भांडी करावं लागतं, मग तेव्हा मॅडम आहे.
आज तर
नुसती मॅडम काय फिरण्यावर मॅडम असती, त्याला मॅडम म्हणते ती.
अगं मसाला अजून मी करते, मॅडमच आहे मसाल्याची बी.
मसाल्याची मॅडमच आहे.
गावठी पूनम मसाला म्हणजे गावठी पूनम सत्ता करते मसाला.
गावठी पूजा बी स्वतः मसाला करते, मी बी आज हालतच नाही. आ गावठी पूनमचा मसाला चांगला का गावठी पूजाचा मसाला चांगला?
हम्म आता तू काय करणार आहे, माझं भाजायचं तेवढं तर मी भाजून प्रकार घेतले आता.
मी बी एवढं बसतेच की, मी काय बिना बसता ठेवते का? कच्चट घालते बी. आ तुला काय वाटतं तुझ्यापेक्षा माझ्या मसाला लय क्वालिटी आहे.
आग कोणी काय बी म्हणू दे, बाजारात हे आलं म्हणून काय हिऱ्याची किंमत कमी होती का?
हम्म
मार्केटला सोनं आलं म्हणजे तू काय बी म्हण मला, माझं हाय ही माझं क्वालिटी राहणारच आहे.
असू दे,
त्याला कडाय ठेवलंय बघा, आता हे तळून घ्यायचं पदार्थ आहे. तर जावं काय माहित आहे. अहो बरं तिला कसं माहित आहे तुम्हाला सांगते की अगोदर आम्ही एकत्रित मसाला करतो, तिनं बघितलं या, त्यामुळे तिला ठाव आहे. ही मसाल्याचं इलदुड आहे इथं बघा, ही तळून घ्यायचं असतात त्याला, टाम दिवशी फुगत्यात, काय काय वेळेस फुकून असं अंगावर बी उडतेत.
जाळ घालवायचा चांगला.
मग डाळ घातलाय ना, आज वारं नाही त्याच्यामुळे आज फटाफटा भाजतंय. जरा भाजाय लेट झाला बरं का मला, पण फास्ट भाजतंय या. कडलंय त्याला आता हलाय लागलंय. काही फुगून मी टाकलं तेव्हा केवढं होतं ना, काही फुगून केवढं झालं आता. आता ही तळून घ्यायचं आणि पुन्हा त्याला हळकुंड हळकुंड तळायची, पुन्हा खोबरं तेलात भाजायचं लय. खोबऱ्याचं दोन गाणं करत असते. मोठी कढाई आणली बरं का, पण आता ही बारक्या कढाईमध्ये मसाला चटकासा पटाक दिवशी उचलायला धराय येतं या, म्हणून शरा हे काही केलंय. कसं फुगलं ध्यान देऊन बघते माझी जाऊ.
मला काय येत नाही बी. उगा आपलं इचरा म्हणलं कशी तू नाही नाही किती शाने आहे किती नाही म्हणून म्हणलं बघा काय म्हणते खरं खोटं काय. मला का भाजा येत नाही बी काय?
हम्म
ये शिंबडी पोरगी आहे मी का.
होय ग,
हा मी आधी भाजतच होती की का नव्हती भाजत?
भाजत होतीस की
आणि मग
आता तर काय भाजतीच की
मग सांग की अगं गावठी पूजाचा मसाला आहे म्हणून.
बस.
नाही नाही तू सांग की,
कशाला माझा मसाला दाखव, तुझं जर सांगितलं माझ्या मला ऑर्डर येणार ती येणारच आहे.
मग सांग की गावठी पूजाचा मसाला आहे म्हणून.
सांग की तुझं तू.
मित्रांनो आपला बी मसाला आहे बघा गावठी पूजा.
होय पण इथं भाजाय माझा चालू आहे गावठी पूनमचा मसाला.
होय काय होय? मी उद्या भाजायची आहे.
उद्या भाजून का करते? ऑर्डर आल्याशी भाजून ठेवतीस का?
चटणी संपली का घरातले?
जर आपल्याला पंचवीस किलोची ऑर्डर रात्रीच आली बघा, त्यामुळे आज गडबडीनं मसाला भाजायला चालू आहे. एवढ्यात पण आता भागत नाही, निमी अर्ध्या ऑर्डर आलेल्या उद्या ती पॅकिंग करायला लागतं.
तुला कांदा चिरू कोण लागितला?
माझ्या आजीला
आणि म्या
दोन चार पालं काढलं तर गेली पाय पाय करून.
होय दोन चार पाल.
हा
आ खोटं तर किती बोलतेस का?
माझ्या आजीनं मला करू लागितलं. लसूण सोलाय बसले की आजी असं माझे.
होय आजी लसूण सोलाय बसली
फिरव कॅमेरा, कॅमेरा फिरव की आजीकडं का
फिरवते घ्या.
इकडे बघ, माझी आजी आता लसूण सोलती या.
कशा बाय दोघी जण भांडणं करायला लागलाय?
बघा की तुमची ना नात कशी बोलते मला बघा बर काका.
काय काय मी काकाची
काय आहे लेक आहे नात म्हणते मी. आजीला म्हणायचं होतं का नात? काय तर मला उगाच खवालते या, तिला वाटतं तिला शेण.
ह्यांनी वर गेले ते काका तिकडे वरच्या रानात पाणी लावाय गेले ते. येत्या की पाणी लावून येतो म्हणले ते लगेच.
मोबाईल लावला का फोन? घरात चार्जिंग लावलाय.
हा मोबाईल चार्जिंग लावलाय.
अगं चार वाजल्या, बाजायचा कवा कुटायचा कवा, कना कना कर की जरा जाळ घाल हालून व्हायची.
वय वय तुम्हाला शिकवू नकोस आज्याला ना तर
मग
मागणं येऊन मला शिकवायला लागलीस का?
अगं मागणी आली पण मोहर कार्यक्रम माझा.
काय झालं?
काय तुझी गाडी सकट नीट नाही.
कोण तर गेलं होतं का ती सायलेन्सर तिची
काय गाड्या घेऊन बसती यात. तीन तीन गाड्या होत्या, कोण घेईल का? दररोज आपल्याला काम आणि ते गाड्या गोड्या घेत बसायचं. नीट लाव, राहू दे परत लावू. मोठी कढई ठेवल्या.
पेटू घालते की तवर फटाक दिवशी येईल बाय हळकून फुटून माझ्या अंगावर. तू सर पहिली लांब तुझ्या अंगाव बिंगाव येईल का?
माझ्या अंगावर काय, मी तिथं जाऊन उभारते.
चुट्ट वाजलं का लागी माग पळतीस. आ देते देते थांब.
चोरायला की नात राहू द्या.
अगं कांदा टाकून सुलते मी, थांब राहू दे, बाद झालं.
कशी फुगली बघा आपली हळकुंड. ह्याला काय म्हणायचं? मसाल्याचं हळकुंड,
हम्म. आणि तुला का म्हणायचं?
गावठी पूनम. आणि ह्या गावठी पूनमचा ही मसाला. तर ऑर्डर करा पटापटा पटापटा, किती बी पेंडिंग पडू द्या, भेट नाही घाबरत नाही, करायला खंबीर आहे. पाय दुखत आज इतकं, पर आज हे केलं म्या, मसाला कराय घातला. कसं फुगतंय.
का आता पळाली माग का?
म्या मस्त झाऱ्या मोठा घेतलाय, इथनं मी काढू शकते त्याला. फुगल्या फुगलेली काढते की मोठी मोठी झाली. अगं राहू दे म्हणलंय आजीबाई. हा
काढ काढ फुगले सगळं. जावायला घेऊन कुठं जायचंय काका?
फिराय जाते
शिडी आणाय जायचं शिडी.
सीडी
भडाव चढायची.
कराय टाकले का? होय.
झालं आता ही खोबरं टाकते आता. आताच गेल्या तर लय बी उशीर नाही तर केलं. पाणी लावून येते म्हणले लगेच.
त्यात ह्यात ठेव, मला पाठी पाहिजे नाही, तेल लागतंय सगळं त्या पाठीला. हा
हे इथल्या वरच्या
नमान चिंडीत
घराच्या पाठीमागं.
नमान चिंडी नमान चिंडी.
इकडे इकडं फारिसापाशी
काकाला आले की बसायला मिळत नाही. हा
बसाय आल्या ते काय काका मग?
कशा राहिल्या ते?
आई बापाला थोडीफार मदत केली तर का होतंय? हाय का ना मित्रांनो? गई धुया गेल तर. आणि काकाला पहिल्यापासून जनावर चित्रापासून लय येड आहे. काय तिकडे तिकडे ते बांध नाही का उची त्या कोपऱ्यात, तिथं पलीकड मका दिसते बघा, ती एक रान वलडून घास आहे का त्या घासाच्या पलीकडे आहे मध्ये तिथं. वाटणी लांब आहे, इथनं मधनं आहे इथं
राहू द्या, येते ते, थांबा. नको का करायचंय मधनं मधनं.
लांब आहे ती टेकाला बांध आहे त्याच्या पलीकडे आहे.
काका येते ते, थांबा.
थांबा फोन लावते मी, थांबा थोडा वेळ.
अजून आटपाडीला जायचं आहे.
अजून आठ पडलं काय?
समाज का काल नाही का? ही दुसरं काका आहे बघा आमचं. ते दुसरं समाज काका होतं ते मोठं आहे, ही एकदम बारका आहे, एकदम बारकं काका आहे,
ही किसन काका आहे आणि दादा काका मुंबईला आहेत.
ते मधलं आहे. हात तर बसवत नाही आजीचा, अशा चळते त्या माझं तळात दुखतंय असं चळल्यावर. चालू आहे बघा असा आपला मसाला भाजायला. आता काय ही कराय काढायचं आणि कांदा मोठ्या कडेत टाकायचा भाजायला. मस्त ऊन तावतंय, पण आता घेतलं भाजून.
नंबर सांग नंबर.
माझा नंबर सगळ्याला माहित आहे, सांगायची गरज नाही मला, आपोआप ऑर्डर येते त्या.
हा सांग, मी सांगू.
नको नको तुझा सांगू लगे मी सांगू का? म्हणजे गावठी पूनमचा मसाला आहे म्हणून गावठी पूजालाच फोन जाया पाहिजे आहे का ना मित्रांनो. तर माझा नंबर आहे बघा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्कावन्न पंच्याण्णव. ह्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही ऑर्डर टाकायची, म्हणजे पेमेंट करायचं, पत्ता टाकायचा, मग तुमची ऑर्डर बुक होती आणि मग इथनं आम्ही ऑर्डर तुमची पाठवतो, मग तुम्हाला पाच ते सहा दिवसात भेटतं. या आम्ही
आणि आलेले पैसे तेवढे दे बरं का मला.
कर की मसाला जरा कष्टानं ऑर्डरी मागे टाक. तुझ्या कष्टाचं का मी घ्या येते का ग ताये? आ माझ्या कष्टाची मी घेतली कुठे, तुझ्या कष्टाची
अगं माझ्या कष्टात तो कुठे तर घेतली, माझ्या कष्टात मी काय घेते बघ नसते.
हेलिकॉप्टर घेते मित्रांनो, माझी जाऊ हेलिकॉप्टर घेते. सगळीजण या पूजा कराय मग हेलिकॉप्टरची, बसून एखाद्या फेरफटका मारून येऊ गोव्यासनं.